नमस्कार सगळ्यांना माझ्या या चॅनलमध्ये, व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत आज शेअर मार्केट फॉल का झालं, का पडला शेअर मार्केट, क्रॅश का झालं. तर तुम्ही पाहू शकता, हे शेअर मार्केट पडलेलं आहे. जवळजवळ निफ्टी लॉस 348नं पडलेला आहे. 24,320ला सेटल आहे. एक सपोर्ट होतं 24,412ला, मी सांगितलं होतं आज सकाळच्याच ह्याच्यामध्ये लाईव्ह सेशनमध्ये. तर हे तुम्ही पाहू शकता. पहिलं रिझन आहे फेड मीटिंग. पहिलं रिझन सगळ्यात महत्त्वाचं फेड मीटिंग आहे. Investor choose sideways ahead US Federal Reserve. उद्याचाला federal रिझर्व्हची उद्या मीटिंग आहे, त्याच्यामुळं इन्व्हेस्टर तर थोडंसं साईडवेज होते आज, त्याच्यामुळं मार्केट पडल्याचं सांगत आहेत. 2 नंबर बघा, फिअर फॉलिंग FI selling. म्हणजे इथे एक घोषवाक्यच दिलेलं आहे FIsनी की सेल इंडिया आणि बाय चायना. त्याचं कारण आहे की तुम्ही पहा इथं, China planning to increase budget deficit of 3% to 4%, which is likely to pressure FIs inflow in India as the market expects a rise in the stimulus package. So, sell India and buy China factor may work against the Indian stock market. Against the Indian stock market असं म्हणतायत की सेल इंडिया करा आणि बाय चायना करा. 3 नंबर बघा, स्पाइक इन ट्रेड डिफिसिट. हे ट्रेड डिफिसिट आहे 37चं, हे काय एवढं महत्त्वाचं नाही आहे. हे वीक ग्लोबल मार्केट, ग्लोबल मार्केट पुन्हा वीकच होतं. हे ऑस्ट्रेलियन शेअर्स बघा 0.82नं पडले. जपानने केलं बघा 0.15ने घेतलेलं आहे. आणि एशियासुद्धा पॅसिफिक शेअर्ससुद्धा 0.3नं पडलेलं आहे. टेक्निकल आउटलुक सगळ्यात महत्त्वाचं. तर आज ग्लोबल मार्केटमुळे विक्स थोडासा येस्टरडे सेशन कालच सांगितलं होतं कॉशियस राहा विक्सनं. विक्सचा टेक्निकल चार्ट सांगत होता की थोडं सावधान राहा आजच्या डेटला, त्याच्यामुळे ते रेंज गेलेली आहे. हे बा फक्त ग्रीनमध्ये ITC आणि हिंदुस्तान युनिलिव्हरच होतं, तुम्ही पाहू शकता इथं. बाकीचे 28 स्टॉक्स वेळ ट्रेडिंग लो म्हणजे रेड ह्याच्यात होतं. त्याच्यामध्ये HDFC, Reliance, Bharti, TCS, L&T. हे आजच्या मार्केटचं 5 आणि टेक्निकल चार्ट तुम्ही पाहत जा. सपोर्ट आणि रेजिस्टन्स कधीही मार्क करत जा चार्टवरती, आणि त्यानुसारच जर ब्रेकडाऊनला जर स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेक सपोर्टला जर ब्रेकडाऊन दिला तर तुम्ही निघत जा, आणि वर जर रेजिस्टन्स जर तोडत असेल स्ट्रॉंग बायनं तर तिथं तुम्ही खरेदी करत जा. तर हे आहे आजचं कारण. Thank you मित्रांनो.